जय Kadsiddha. काय झालं, एका गावामध्ये ना सगळेच आंधळे होते आणि ते गाव आंधळ्यांचं गाव म्हणून प्रसिद्ध होतं. आता योगायोगाने काय झालं, एक दिवशी त्या आंधळ्यांच्या गावामध्ये सखाराम नावाची एक व्यक्ती होती आणि त्यांनी सांगितलं, मला दिसायला लागलं, मला दिसायला लागलं, मला दिसतं, मला दिसतं, मला दिसतं. आणि असं म्हटल्याबरोबर झालं, गावभर सगळी बातमी पसरली. अरे म्हणे तो सखाराम म्हणतो मला दिसतंय म्हणून, मग झालं, सखाराम म्हणतो मला दिसतंय, झालं. म्हणजे मग काय, गावामध्ये सगळे पंच बिंच सगळं जल जमले आणि त्यांनी ठरवलं की आता आपण चावडीवर सखारामला बोलवायचं आणि त्याच्या डोळ्यामध्ये काहीतरी बिघाड झालेला आहे तर त्याचे आपण डोळेच काढू, असं ठरवलंच पंचांनी. आता पंचांनी ठरवलं की सखारामच्या डोळ्यामध्ये काहीतरी बिघाड झालेला आहे म्हणून त्याचे आपण डोळे काढायचे. आता ही गोष्ट सखारामला कळली, कळलं ना. आणि सखारामला कळल्यानंतर बरं ठीक आहे. आणि मग आता सखारामला बोललं चावडीवर आणि विचारलं, अरे सखाराम सांग तुला काय दिसतं? त्यांनी सांगितलं, नाही महाराज, मला मला काहीच दिसत नाही, मला काहीच दिसत नाही. चला, म्हणजे त्यांनी कबूल केलं की मला काहीही दिसत नाही. असंच होतं. एखादा ज्ञानी निर्माण झाला ना आणि तो बोध करायला लागला की त्या ज्ञानाच्या विरोध, ज्ञानी जो आहे त्याच्या विरोधामध्ये भरपूर असतात. कारण जे आंधळे असतात ना, आंधळे म्हणजे ज्ञानदृष्टीने जे आंधळे असतात त्यांचे अनेक कार्य चाललेली असतात, अनेक प्रकारचे त्यांचे व्यवहार चाललेले असतात आणि त्या व्यवहाराच्या माध्यमातून त्यांना पैसा मिळत असतो, पैसा मिळत असतो. अहो बघा ना, अनेक अनेक मठाधिपती पण बघा ना काय सांगतात, अरे इथे इथे एवढं बसा, इतकं यज्ञ करा, इतकं नाम हे करा, आणि मग यज्ञासाठी नवरा बायकोने बसा आणि मग त्याला अकरा हजार रुपये ठेवा, आणि मग सगळी जोडपी लाईनीमध्ये बसवायची आणि सगळी जोडपी लाईनीमध्ये बसून त्यांना एखादं स्तोत्र असतं ना, कळलं की नाही, ते स्तोत्र म्हणायचं आणि स्वाहा स्वाहा प्रकार चालू ठेवायचा. आता हे जे आंधळे आहेत ना सगळे, आता ह्यामध्ये एखादा वेदांत सांगणारा जर ज्ञानी निर्माण झाला, येसू ख्रिस्तासारखा जर निर्माण झाला, कळलं ना, शंकराचार्यांसारखा कोणी निर्माण झाला, कळलं ना, पण त्यांना ते नकोच असतं. कारण शुद्ध ज्ञानामुळे ह्यांच्या ज्याचं ह्यांचं उत्पन्न आहे त्याच्यावर परिणाम होणार आणि मग काही ना काही करून ते त्याचा काटा काढण्याचाच प्रयत्न करतात. म्हणून हे आंधळ्यांचं गाव जेव्हा असतं ना, त्यामध्ये जो शहाणा माणूस असतो, ज्याला खरोखर दिसायला लागतं, तो काहीही सांगत नाही मला दिसतंय म्हणून. म्हणून तो कसा वागायला लागतो, जगात पिशाच्च अंतरी शहाणा सदा ब्रह्मी जाणा निमग्न तो. तो कुठे त्याला कुठल्याही प्रकारची प्रसिद्धी नको असते, कुठल्याही प्रकारचा मोठेपणा नको असतो.
त्याला कोणामध्ये जाऊन मिरवायचं नसतं. कळलं ना? म्हणजे जे म्हटलं जातं ना, शि गुरु कसा असायला पाहिजे, शिष्य चित्तोपहारका, शिष्याचं चित्त हर चित्त हरण करणारा गुरु पाहिजे. शिष्य वित्तोपहारका गुरु नको आहे. कळलं की नाही? म्हणजे आंधळ्यांच्या गावाची जी स्थिती असते ना, अशी स्थिती आज बऱ्याच ठिकाणी दिसून येते. आणि म्हणून जो शहाणा माणूस आहे ना, तो आपल्या आपल्या स्थितीत राहणं पसंत करतो. कळलं की नाही? जसं महाराज म्हणायचे ना, कोटी रुपयाचा मठ सोडून आलो, का आलो? कारण तिथे सगळे आंधळ्यासारखंच वागायला लागले होते, म्हणून त्या आंधळ्यामधून ते पळून निघून आले. कळलं की नाही? असं होतं. कळलं की नाही? म्हणजे आंधळ्याचं गाव आपण थोडक्यात पाहिलं ना, त्या आंधळ्याच्या गावामध्ये डोळस आला, तो सांगेल मला दिसतं म्हणून, तो नाही म्हणणार मी तुमच्यासारखा आंधळा आहे. आणि आज ही स्थिती आपल्याला दिसून येते. जय काडसिद्ध.